शत्रूपेक्षा मित्राचा धोका मोठा असतो ही म्हण आता फक्त पुस्तकात उरलेली नाही, तर आजच्या घडीला सत्यात उतरली आहे. कारण शत्रू कधी वार करेल याचा निदान अंदाज तरी लावता येतो, पण मित्राने केलेला वार पचवायला वेळ लागतो, कारण तो वार जास्त खोलवर असतो. बालपणीचा मित्र पार लंगोटी यारच म्हणा की, घरात त्याची सारखी ये जा, त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला, त्याच मित्रानं पाठीत खंजीर खुपसला तर काय अवस्था होते हे लड्डा कुटुंबियांइतकं चांगलं कुणीच समजू शकत नाही. देविदास नाना शिंदे या मित्राची लड्डा यांच्यासोबत चांगली ओळख होती. घरी मुक्त वावर, मोकळं येणं जाणं, घरात कुणी असो की नको काही फरक पडायचा नाही, इतका त्याच्यावर विश्वास. घरात काय आहे काय नाही, सोनं नाणं किती आणि कुठं याची इत्यंभूत माहिती त्याला होती आणि याच माहितीचा गैरफायदा घेत त्याने लड्डा यांच्या घरावर दरोडा घालण्याचा डाव आखला. पुढे जेव्हा पोलीस तपासात हे उघड झालं तेव्हा अख्खं शहर हादरलं. पण नेमकं असं काय घडलंय की पार मित्रानेच मित्राच्या पाठीत खंजीर खुपसत दगाफटका केलाय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. 15 मे रोजी वाळूजमध्ये उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर मोठा दरोडा पडला. या दरोड्यात तब्बल 5.5 किलो सोनं, 30 किलो चांदी आणि भरपूर रोकड चोरीला गेली. हा शहरातला सगळ्यात मोठा दरोडा ठरल्यामुळे पोलिसांनी कसून तपास सुरू केला होता. दरोड्यात सामील असलेले 5 गुन्हेगार पकडले गेले. त्यातल्या अमोल खोतकर याचं पोलिसांनी एन्काउंटर केलं. यानंतर रोज नवीन नवीन धक्कादायक माहिती समोर येत होती. आता तपासात असं समोर आलंय की लड्डा यांच्या घरात काय काय आहे याची माहिती वडगाव कोल्हाटीच्या शिवाजीनगरमधील देविदास नाना शिंदे यानं त्या दरोडेखोरांना दिली होती. म्हणजे लड्डा यांच्या ओळखीचा माणूसच याचा सूत्रधार होता. त्यानंतर पोलिसांनी शिंदेला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता अजून 3 लोकांची नावं समोर आली आहेत. यात बाळासाहेब चंद्रकांत इंगोले, आदिनाथ जाधव, गणेश गोराडे आणि महेश गोराडे या 4 जणांना पोलिसांनी अटक केली आणि दरोड्याचं संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. शिंदे हा फक्त स्कूल बस चालक नव्हता, तर तो भोंदूगिरीसाठी सुद्धा ओळखला जात होता. तो आपल्या ओळखीच्या लोकांना तुमचं धन वाढवून देतो असं सांगून त्यांची फसवणूक करायचा. दरम्यान त्याला अशी माहिती मिळाली की उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरी सुमारे 10 कोटी रुपयांची रोकड आहे. मग काय, एवढं मोठं घबाड दिसलेल्या शिंदेने ही माहिती आपल्या मित्राला म्हणजेच योगेश हसबेला दिली. देविदास शिंदे हा वाळूजमधील एका इंग्रजी शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या स्कूल बसचा चालक आहे. तपासात असं समोर आलंय की त्याला लड्डा यांच्या संपत्तीबद्दल माहिती महेश गोराडेने दिली होती. महेशला ही माहिती गणेश गोराडेने दिली आणि गणेशला ती आदिनाथ जाधव यांच्याकडून मिळाली. पुढे तपास करता स्पष्ट झालं की आदिनाथ जाधवला ही माहिती लड्डा यांचे जुने बालमित्र बाळासाहेब इंगोले यांनी दिली होती. लड्डा यांचं संपूर्ण घर, संपत्ती आणि त्यांच्या दिनचर्येची माहिती दरोडेखोरांना अगदी अचूकपणे माहीत होती. पोलिसांना सुरुवातीपासूनच संशय होता की हा दरोडा घरच्या कोणीतरी जवळच्याच व्यक्तीच्या सांगण्यावरून घडला असावा. तेव्हा तपासाचं सूत्र बाळासाहेब इंगोलेकडे येऊन थांबलं. लड्डा यांनी आपल्या कंपनीत विश्वासाने इंगोलेला कटिंग इन्चार्ज म्हणून नोकरी दिली होती. दोघे लहानपणापासूनचे मित्र. इंगोलेचा लड्डा यांच्या घरात मुक्त वावर होता, पण मागील काही महिन्यात दोघांमध्ये ऑफिसमधल्या वर्तवणुकीवरून वाद झाल्यानं नातं बिघडलं होतं आणि इथूनच इंगोलेने मनात राग धरला. त्याने लड्डा यांना चोप देण्याचा डाव रचला, पण तो चोप शब्दांचा नव्हता, तो चोप होता लाखो रुपयांच्या मालमत्तेचा.
इंगोलेकडे Ladda यांच्या संपत्तीपासून ते घरात कोणत्या वेळी कोण असतं, कोणत्या दिवशी घर रिकामं असतं इतपत बारकावेची माहिती होती. ही माहिती त्याने आदिनाथ जाधव याला दिली. जाधवने ती गणेश गोराडेला सांगितली. त्यानंतर महेश गोराडे आणि शेवटी देविदास शिंदे, जो एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा बस चालक आहे, याच्यापर्यंत पोहोचली. मात्र ही माहिती इथंच थांबली नाही. या सगळ्यांची भेट हासबेच्या हॉटेलमध्ये झाली आणि शहराच्या इतक्या मोठ्या दरोड्याचं नियोजन तिथेच झालं. हासबे आणि खोतकर हे सुद्धा या सगळ्या कटात सहभागी झाले. दुसरीकडे आता या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलेलं दिसतंय. Ladda यांच्या घरफोडीच्या प्रकरणात संशयित असलेल्या amol khotkar याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समोर आलंय. पण त्यानंतर काही तासातच त्याचा मृतदेह समोर आला आणि इथूनच सुरू झाला संशय, संताप आणि आरोपांचा स्फोट. मयत अमोल खोतकरच्या कुटुंबियांनी थेट पोलिसांवर गंभीर आरोप करत सांगितलं की अमोलला दुपारी उचललं आणि संध्याकाळी एन्काउंटरच्या नावाखाली संपवलं. कुटुंबियांचं म्हणणं आहे त्याच्या विरुद्ध कोणताही ठोस पुरावा नसताना त्याला उचलून नेऊन मारणं म्हणजे कायद्याविरोधातला अत्याचार आहे. पोलिसांनी यावर उत्तर देताना तपास चालू असल्याचं सांगून अनेक प्रश्न टाळले. अजून चौकशी सुरू आहे, सर्व माहिती वेळेवर दिली जाईल असं सांगत ते थेट आरोपांना उत्तर द्यायला तयार नव्हते आणि याचमुळे जनता आणि मीडिया अजूनच पेटून उठलेत. वाळूज दरोड्यातील संशयित म्हणून एका व्यक्तीचा आधीच पोलिसांनी एन्काउंटर केला होता. त्यावेळी देखील हाच प्रश्न उपस्थित झाला होता. खरंच एन्काउंटर झाला की एन्काउंटरच्या नावाखाली काहीतरी दडवले जात आहे? मंडळी, तुमचं या प्रश्नाबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.